सर्व बैलगाडी मालकांनी आणि चालकांनी लाभ घ्यायचा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या,
फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
फायनलचा फेरा सुटला. फायनलच्या फेऱ्यामध्ये या ठिकाणी लढत चालवली. जिगरबाज बैलांच्या वरती वाचलेला मर्दानी जॉकी. चाक तुटलं गाडीचा सुद्धा, तरी सुद्धा गाडी पचे. लकी आणि सुंदरची गाडी पड्याल चतुर आहे, आड्याल नखरे आणि रायफल आहे. अतिशय सुंदर आणि लढत झाली. अशक्य ते शक्य झालं. मालकाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं आज एक होईल.